नमस्कार, श्री स्वामी समर्थ. यंदा नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच पहिली चतुर्थी सहा जानेवारीला आलेली आहे, अंगारकी संकष्टी चतुर्थी. संकष्टी चतुर्थी जेव्हा मंगळवारी येते तेव्हा त्या चतुर्थीला म्हणतात अंगारकी संकष्टी चतुर्थी. या अंगारकी संकष्टी चतुर्थीचे व्रत केल्याने, या दिवशी उपवास केल्याने किंवा या दिवशी गणपती बाप्पांचे दर्शन घेतल्याने संकट निवारण होतं, आयुष्यातले अडचणी, अडथळे, आजार दूर होतात. तर आजच्या अतिशय साध्या व सोप्या पद्धतीने आता आपण अंगारकी चतुर्थीची माहिती पाहणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंगारकी चतुर्थीचे महत्त्व जाणून घेणार आहोत. अंगारकी संकष्टी चतुर्थी म्हणजे मंगळवारी येणारी संकष्टी चतुर्थी, जी गणपतीला समर्पित आहे आणि अत्यंत शुभ मानली जाते. या दिवशी उपवास केल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात, संकटांचे निवारण होते आणि एकवीस संकष्टी चतुर्थीचे पुण्य मिळते अशी श्रद्धा आहे. या दिवशी भक्त गणपतीची पूजा करतात, दिवसभर उपवास करतात आणि चंद्रोदयानंतर उपवास सोडतात. आता अंगारकी संकष्टी चतुर्थी म्हणजे काय? तर त्या नावाचा अर्थ आहे मंगळवार, अंगार आणि चतुर्थी चौथी तिथी एकत्र आल्याने या दिवसाला अंगारकी म्हणतात. तर या दिवसाचे महत्त्व, हा दिवस संकष्ट चतुर्थीमध्ये सर्वश्रेष्ठ मानला जातो. या दिवशी गणपतीची पूजा केल्याने संकट दूर होतात, आरोग्य लाभ होतो आणि कार्यसिद्धी होते. तर ही कथा काय आहे? तर गणपतीने मंगळ ग्रहाला वरदान दिले होते की त्याच्या नावाने येणाऱ्या चतुर्थीला व्रत केल्याने भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. तिची पूजा आणि विधी काय आहे? तर सकाळी लवकर उठून स्नान करावे, तुपाचा दिवा लावावा आणि ओम गणपतये नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करून व्रताचा संकल्प करावा. गणपतीला लाल फुले, दुर्वा आणि मोदक अर्पण करावेत. गणपतीची मूर्ती नसेल तर फळांनी किंवा अक्षतांनी गणपतीची स्थापना करावी. दिवसभर उपवास करावा, फलाहार घेऊ शकता. तर चंद्र चंद्रोदयानंतर गणपतीची पूजा करून चंद्रदेवाला अर्घ्य द्यावे आणि त्यानंतर उपवास सोडावा. आणि या दिवशी काय करावे? गणपतीची विधिवत पूजा करावी. गणपती अथर्वशीर्ष आणि संकष्टी चतुर्थीची कथा वाचावी. मंत्रांचा जप करावा. शक्य असल्यास मंदिरात जाऊन दर्शन घ्यावे. थोडक्यात काय तर अंगा अंगारकी संकष्टी चतुर्थी हा गणपतीच्या कृपेचा दिवस आहे, जो श्रद्धा आणि भक्तीने पाळल्यास सर्व दुःखे दूर होतात अशी धार्मिक मान्यता आहे.
तर आता नुकत्याच नवीन चालू झालेल्या वर्षामध्ये अंगारकी चतुर्थी ही मंगळवारी सहा तारखेला असून चंद्रोदय रात्री नऊ वाजून सोळा मिनिटांनी आहे. त्यानंतर आपण दिवसभर उपवास केल्यानंतर आपण रात्री चंद्रदर्शन घेऊन उपवास सोडावा. त्यामुळे आपल्या सर्व मनोकामना, इच्छा असतील तर त्या पूर्ण होतील. अंगारकी चतुर्थीला वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या वेळेनुसार चंद्र चंद्राचे दर्शन होते. तर मुंबईमध्ये चंद्र उदय उदय हा नऊ वाजून वीस मिनिटांनी आहे. सोलापूरमध्ये नऊ वाजून नऊ मिनिटांनी, पंढरपूरमध्ये नऊ वाजून तेरा मिनिटांनी, पुणेमध्ये नऊ वाजून सोळा मिनिटांनी, तर दिल्लीमध्ये आठ वाजून बावन्न मिनिटांनी चंद्रोदय असणार आहे. जर जर तुम्हाला तुमच्या भागातील चंद्रोदय कधी आहे हे जर जाणून घ्यायचे असेल तर नक्की कमेंट करा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. तर भेटूया अशाच उपयुक्त असणाऱ्या व्हिडिओमध्ये. बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं. गणपती बाप्पा मोरया.
गणपती मोरया.